नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे. आता आज आम्ही फिरायला चाललोय मांढरदेवीला. तर हा येत नाहीये, आम्ही सर्व चाललोय लेडीज. बारकं गेलं का बाहेर? चला चला पटापट.
गाण्याचं आहे का? काय माहिती, सत्तर टक्के राहते गाण्याचं ह्याच्यात. कळा नाही काय. आपल्याला कमी होतं का ते? नाही का? लाव की. कुठे गेले फोटो? इकडे रेश्मा, आता इकडची नको काढू.
तर बघा, आता आम्ही शिरवळच्या पुढे आलेलो आहे.
करलं काय काळ?
अंबाबाई ग, तुझा शंभू वाजला.
जातो ना. इकडे इकडे.
तर बघा, आता आपण वाईला चाललेलो आहे. फोटो काढे. कोण नाचा ना ना दादू, नाच बाळा. त्याच्या पिऊया. ए, चार्जिंग घ्या ना तिथं बसता बसता कोणा कोणाची चार्जिंग होईल. तर बघा, आता आम्ही कुठे थांबलोय? वाई जाणाऱ्या मार्गावर थांबलोय. आता चाय वगैरे पिणारे सर्व आम्ही. तर बघा, हॉटेलमध्ये थांबलोय आम्ही आता.
काय मागवायचं?
संपलं की दादा, संपलं की.
ते का खाऊन पिऊन झालं, आता आम्ही निघालो परत.
इकडं बघा.
तर बघा आपली एंट्री झाली आता मांढरदेवीमध्ये. तर बघा आता आम्ही उतरलोय, आता चाललोय मामा मंदिराकडे सर्वी.
पाटी
हम्म
हाताला
बघा कालवण सांडलंय तिच्या हातावर. हम्म बोला आता.
मला ड्रेस घालायचा होता तर तुम्ही घालून नाही दिला, तर काय म्हणता?
ए पटापट
दादू पुढं गाडी बघ, गाडी बघ.
ये चॉकलेट चोकोबार.
तर बघा आपली एंट्री व्हायला लागली आता. बघा किती मस्त केलंय का नाही इकडे. बघा गार्डन वगैरे पॅक केलंय. चढ ना. घेतलंय बघा, साडी चोळी घेतली आहे. तर वर जाऊया आपण. चला आता वर जाऊया. हे याचू ते बघा सगळी पुढे गेली. बघा किती मस्त केलंय का नाही. दिया दी रागात काय बघतीय? गरम गरम लागतंय ना, पाय भाजायला लागले ना.
दिल्यात का काय केलं?
तर जाऊ वर.
परी काना काना निघाली.
पोरं बघा अशी बारकी चुटुक चुटुक चाल. आमचा बघा दादू, बघा दादू मस्त गेलाय ना.
तिथं लय मस्त गार्डन केलं तुम्ही, तिथली व्हिडिओ काढली नाही.
काढली की वर चढली तर दमला. बोला बी ना.
तर बघा लाईन लागली,
चिंग्याची.
अजून काम आहे बाकी है ना.
हम्म कुठे आहे लाईन?
पण मस्तच होईल.
हे नक्की कळलेश्वर कुठे आहे?
लय मोठी लाईन लागली. पहिली मागणं होती लाईन ना, आता पूर्ण केली आहे.
तिकडून होती पहिले.
हम्म तर आता तेल जाळायचं.
आम्ही आलो होतो ना दोन महिन्यापूर्वी, तर त्या साईडून लाईन.
पण मी मोडला नाही.
काय
मग
लगेच घुसायला लागलाय ती बिनकामाचं पाल्या.
तर आपण आता एंट्री करतो आतमध्ये. पाया पडा चला. तर आता आपण आतमध्ये जातोय. मस्त केलंय ना काम, काम छान केलंय ना.
हम्म
दरवाजे कसे लावले ती. यांच्या मागा नंबर.
अंगार आणला मी तिथलं पायाला.
आता आलो आम्ही बाहेर सर्व.
मला पण
तर
तर चला आता आपण मांगीर बाबाचं दर्शन घेऊया.
चला चिव, चला चिव पुढे.
चल या.
मम्मीच्या अंगात होतं, मम्मीच्या बरोबर. ए चला.
हे बघा आता जा. तर बघा आता खाली निघालोय आम्ही. कुठे गेली ही? आली नाही. तिला पाणी आणायला लावलं एक बाटली.
हो,
मग काय बघा बांगड्या भरल्या आता आम्ही इथं मावशींपाशी या.
खायच्या कामाची.
बघा मी भरले ती आणि माझ्या बारक्या भाऊजाईने भरली ती. तुम्हाला भरायचेत का? नको ना.
थोडा चांगला फोटो काढला तरी म्हणते.
तर बघा आता आम्ही चाललोय खाली, बांगड्या भरल्या.
गाव नाही तुझ्या मोबाईल मध्ये.
ए चल बाळा. तर बघा ही माझी आत्या आहे, मांढरदेवी पशी आहे ना खाली. तिथं बघा सगळं सामान भेटतं त्यांच्याकडे घ्यायला या सर्वांनी. काय हे त्यांची मुलगी आहे बघा इकडे उभ्या राहिलेल्या.
ह्यांच्याच लग्नाला म्हैस.
आम्ही तिथलं निघालोय. तर बघा कसली मस्त कमानी तयार केली बघा गार्डन.
नवीन अजून काम चालू आहे याचं. हे चल, तो फोन करतोय ना,
सारखा तो बाबा फोन करतोय, चला.
चल.
बोला आईस्क्रीम पाणी बाटली गार पाणी बाटली बोला इकडे. बोला आईस्क्रीम पाणी बाटली गार पाणी बाटली बोला इकडे.
तर बघा आता आपण हळद कुंकू घेतलंय बघा इथं. <laughs> हम्म बघा आता हळद कुंकू घेतलंय पोरांसाठी, काहीतरी बघतो आम्ही. इकडे काय दिसतंय का? का दमवता गे? बघा आमच्या चिवसाठी काय तयारी चाललेली आहे तर घ्यायची.
हा तो लय भारी.
परीला आणलेला मी ते चांगली भांडी चिमणी.
कोणची आता काय घेतलेलं नाही दिसत त्यांना. चला
माझी माधुरी मामी घेऊन दे ना मला सगळा.
आता
हे जाणार आहे आम्ही, मी जाणार आहे तुझ्यासाठी.
पण त्या घेत होत्या ना, तुम्हाला काय प्रॉब्लेम होता?
घ्या, तुम्ही जाणार भरलं तर घ्या.
राहिल
उपयोग आहे का त्या भांड्यांचा? चिमल्याला भांडी ती घेणार आहेत ते भरलं तर घेऊ द्या, ते जाऊन कुठे
कोणची म्हणतेस तू?
ती मला भ्या वाटते.
राहू दे दिदे, चल चिवे.
काय तुला परत काय घ्यायचं तुला?
हा घे बाया, घे तिला. ए घे तिची भांडी, ए हे घे, दे.
घ्या मग तिकडे.
ए दे बाबा हे.
कुणाचं नाही तिथं.
कोणची माधुरे?
भांडणात दोघींना बी घेतलं नाही वाटतं का घेतात?
नाही पुताचं.
माझ्या याला हात लावला तर बघ हा तिकडे. बुडे. तू कोण आहे? तू कोण आहे? नको घेऊ.
ए दे बाया दीडशे रुपये. चला का तुला कुणी अडवली होती का?
मला आईस्क्रीम नको.
अगं ती किती तिच्या हातात कुत्री आहे. अगं, हातात दे ना तिच्या. ती घेती तुला खाती तर.
मी म्हणलं ना तुला, ती जास्त तुला भेटलं तर लय बरं आहे.
अगं कशाला इथनं जास्त
मग तुला डॉल घेऊ का? डॉल घेणार का तू बाळा? बरं आहे तकी डॉल. तुला काय घ्यायचंय दादू? तुझं काय बाकी आहे? हे घेतलं परीनं, हे परीला घेतलं. तर बघा आता आम्ही तर बघा आता आम्ही इथनं निघालोय सर्व गाडीत.
मला बोललेलं
हा, पुढच्या वर्षी कधी येणार?
काय आज तू
या मग.
इकडे बघ काय चाललंय दादू तुझं? हा.
टाकली इथं. उलट तीनशे रुपयाची भांडी आणणार आहे. चांगली भांडी.
कसली भांडी?
जाऊ दे आता, लग्नात दे डायरेक्ट.
लग्न ते कसली भांडी लागली.
तसली
ते लग्नात तर नवरी उठूनच भांडत बसेल आमच्या संग.
खरोखरची इथं.
तुम्ही एकाने दिला, एकाने दिला.
हा.
तर बघा आता आम्ही खाली आलो. वाई गेली मागे आहे का?
वाईमधून निघालो आम्ही बाहेर.
हम्म वाईमधनं निघालो पुढं आता. तर बघा आता आपण आलो सुरूर गावामध्ये. त्या दिवशी आमचा टंटूच चुकलेला. हम्म पुढंच वळलेलो आम्ही जाऊन आलो.
तुम्हाला
हम्म
ए, बस की का?
आता दर्शन घे. आता काही नारळ बिरळ काय फोडायचं नाही, काय नाही, फक्त दर्शन घ्यायचं पटकन.
तुझी भांडी कुठे नाही?
तर बघा मंदिरात आलोय आपण आज दावजी पाटलाच्या. तर आपण दावजी पाटलाच्या मंदिरात आलोय बघा. तर बघा आता दर्शन तर घेऊन झाले सर्वांचं, तर निघालो आम्ही घरी. बघा आता आम्ही इथनं निघालोय. आज बी बघा किती गर्दी आहे दावजी पाटीलमध्ये.
ए परी लागल तोंडाला इकडे.
निघालो आम्ही, दर्शन झालंय आमचं. तर बघा आता घरी लाईट आहे का नाही माहित बी नाही. चाललोय घरी. तर बघा आता चहा प्यायला सगळे थांबलोय आम्ही इथं. सुरूर सुरूर गावातनं बाहेर निघालो ना तर हवेला आहे ह्या हॉटेल, तर थांबलोय चहा प्यायला. तर बघा आता आम्ही चाय वगैरे पिलो, आता तिथनं निघालोय सगळे.
हा, हे काम असू दे का?
होय.
आता एकत्र असल्यामुळे नाही म्हणता येत नाही ना.
हम्म. तर बघा आता आपण शिरूरमध्ये आहे.
एका ह्याच्यात भरा सगळं बांध दिदी सगळं पटापटा उतरायला लागलं माझी.
तर बघा आता आम्ही शिंदेवाडीवर आहे.
बांधा ते सगळं दिले वडणी तिथं बांधते सगळं. सगळं गोळा करा पटापटा. हे तुमच्या पायातली बघा.
तर बघा आता आम्ही घरी आलोय, दारात लाईट नाही अजून लावली.
पार्सल घ्या, पण ते ड्रायव्हरला टाइमच नाही.
तर बघा फ्रेश वगैरे झाली आता जरा. नुसतं गरमीने बघा लाईट आली या, काल गेलेली साडेसहाला, तर किती वाजता आली काय माहिती, आली म्हणून बरं झालं.
फायनली लाईट आली.